मध्ये हा 450 मध्ये.
हा 450 मध्ये बघा. आणि हा जो दिसतोय हा आपल्याला 500 रुपये देणार आहे.
हा हा तो शुभ दीपावली, त्याच्यामध्ये 3-4 साईज आहेत.
ह्याच्यामध्ये पण 3 ते 4 प्रकार आहे त्यांच्याकडे अवेलेबल. ह्याची काय प्राइस आहे काका?
इकडचे सगळे हे लावलेले पूर्ण लाईन मध्ये हे जम्बो आहेत.
अच्छा, हे जम्बो आहे.
याची 400, 450, 350 अशी व्हरायटी प्रमाणे त्याची कॉस्ट आहे, क्वालिटी प्रमाणे.
ह्याची 400 450ला आहे बघा. हे जे दिसत आहेत तुम्हाला
हे जम्बो आहेत.
हे जम्बो साईजमध्ये.
हा आहे वरचा 220,
हा 220 मध्ये बघा.
हे 80 रुपये,
हा 80 मध्येच आहे.
हा 120,
हा 120 मध्ये आहे.
हा पण जो आहे 200 रुपयाला 5 पीस होतो.
हे 600 रुपयामध्ये 5 पीस आहे बघा. खूपच सुंदर आहे.
हा 350, हा इको फ्रेंडली आहे, हा पण 350ला आहे.
हा 350 मध्ये आहे. हा 350 मध्ये इको फ्रेंडली बघा. नमस्कार, मी सागर, WINGS OF SHREEYASH या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आणि आज आपण ह्या नवीन ठिकाणी एका स्टॉलवरती आलो आहे बघा. हे नाव आहे बघा श्रावणी, आणि इथं यांनी आकाश दिवे लावलेले आहेत. आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया. बघा, हा आकाश दिवा आहे बघा इथं कसा दिसतो. आणि आपण काकांना विचारूया इथल्या यांची किंमत कशी आहे काय. हे काका आहेत बघा, यांचं शॉप आहे हे, आणि ते आपल्याला रेट सांगतील आता. ह्याचा काय रेट आहे काका?
याचा 300 रुपये आहे.
हा 300 मध्ये बघा. आणि ह्याच्यामध्ये 4 साईज आहे.
हा त्याच्यात 4 साईज येतात, स्मॉल, मीडियम, बिग, जम्बो आणि महाजम्बो.
अच्छा अच्छा, हां सांगा.
350, 300, 180, 200, हा 350, हा आहे 250, 250, हा 300, हा महाराजा आहे 400,
हा 350 मध्ये बघा. हा 250 मध्ये. हा 300 मध्ये. हा 400 मध्ये बघा महाराजा.
हा आहे डायमंड आहे, हा 300 रुपये. याच्यामध्ये 3-4 साईज आहे.
ह्याच्यामध्ये 3-4 साईज आहे. हा 300 मध्ये बघा.
प्रत्येक याच्यामध्ये साईज आहे.
प्रत्येक आकाश दिव्यामध्ये वेगवेगळ्या साईज आणि हे भेटतील तुम्हाला शेप्स. ह्याची काय किंमत आहे?
नीची आहे 500 रुपये.
हा 500 मध्ये बघा.
याच्यामध्ये छोटा पण आहे 400 रुपये.
आणि हा पुढचा
हा 350.
हा 350मध्ये आहे.
हा इको फ्रेंडली आहे, हा पण 350ला आहे.
हा 350मध्ये इको फ्रेंडली बघा हा.
हा एक त्याच्यातलाच आहे, ₹350.
हा 350मध्ये.
हा हे श्री आणि ओम आहे. हा
श्री आणि ओम बघा हा आकाश दिवा.
हा कागदी आहे,
हा कागदी आहे. ह्याचा काय रेट आहे?
याचा ₹300.
हा 300मध्ये बघा.
हा हा ओमवाला आहे, हा 450.
हा 450मध्ये आहे.
हा हे फ्लॉवरवाला आहे हा,
हा ह्याचा काय रेट आहे?
याचा 400 आणि याच्यात मोठा जो आहे 450, 450.
अच्छा, हा 400मध्ये आणि ह्याच्यापेक्षा एक मोठा आहे तो 450ला आहे.
हा हा एक तो ओम मधला आता पाहिला, हा छोटा आहे.
अच्छा, ओके. आणि हा पुढचा पिंक कलर?
हा आहे ₹400. याच्यामध्ये 4 कलर आहे.
हा 400 रुपयाचा बघा. याच्यामध्ये 4 कलर आहे अवेलेबल यांच्याकडे.
हा ते याच्यामध्ये 6 कलर आहेत.
ह्याच्यामध्ये 6 कलर बघा. हा जो दिसतो ह्याचा काय रेट आहे?
याचा ₹300, ₹350.
हा 300मध्ये बघा, 350 रुपयामध्ये.
हा आता तो ओम आता त्याच्यातला पाहिला, हा 250 छोटा आहे त्याच्यातला ओम आहे.
आणि हा पुढचा? हा 250मध्ये बघा.
हा
हा ह्याचा काय रेट आहे?
याचा ₹600.
हा 600मध्ये बघा.
हा इथून सगळे हे MDF मध्ये.
हे MDF मध्ये बघा, हे सगळे जे दिसतंय तुम्हाला.
हा याच्यामध्ये 600, 550, 450,
अच्छा
त्याच्यानंतर 700, 550. हा ओमवाला एक MDF मध्ये अजून हा 550चा आहे.
अच्छा, हा 550मध्ये बघा ओमवाला. हा 700मध्ये आहे.
700 मध्ये, हा 450 मध्ये.
हा 450मध्ये बघा. आणि हा जो दिसतोय हा आपल्याला 500 रुपये देणार आहे.
हा हा तो शुभ दीपावली, त्याच्यामध्ये 3-4 साईज आहे.
ह्याच्यामध्ये पण 3 ते 4 प्रकार आहे त्यांच्याकडे अवेलेबल. ह्याची काय प्राइस आहे काका?
इकडचे सगळे हे लावलेले पूर्ण लाईन मध्ये हे जम्बो आहेत.
अच्छा, हे जम्बो आहे.
याची 400, 450, 350 अशी व्हरायटी प्रमाणे त्याची कॉस्ट आहे, क्वालिटी प्रमाणे.
ह्याची 400 450ला आहे बघा. हे जे दिसत आहेत तुम्हाला
हे जम्बो आहेत,
हे जम्बो साईजमध्ये आहे. 400 450च्या रेटमध्ये बघा. इथं रेट पण लिहिलेले आहे त्यांनी. हा महाजम्बो आहे बघा, खूप बिग साईजमध्ये हा अवेलेबल. ह्याची काय रेट आहे?
450 ते 500 रुपये.
450 ते 500च्या रेंजमध्ये बघा. हे जे दिसतात आपल्याला. तर लाईट लावले त्यामुळे तुम्हाला क्लिअर दिसत असतील हे. ह्याचा काय रेट आहे काका?
स्मॉल साईज आहे, याच्या आहे ₹200.
हा 200 मध्ये बघा. आणि हा हे स्मॉल साईजमध्ये हा 180 मध्ये बघा.
आणि हे स्मॉल साईज आहे ती, याचा 180 रुपये.
आणि हा पण 180 मध्ये आहे.
हा ही वेल्वेट करंजी आहे, ही 200 रुपयाला आहे.
हा वेल्वेटमध्ये बघा 200 मध्ये.
एक येतो पुष्पा 180 रुपये.
हा 180 मध्ये आहे.
ही एक करंजी आहे 300 रुपये.
हे हा 300 मध्ये बघा.
ह्याचा काय रेट आहे?
कापडमध्ये ही ₹300.
हा 300मध्ये बघा.
कापडामध्ये इको फ्रेंडली.
हा इको फ्रेंडली कपड्यामध्ये तयार केलेला आहे हा. अच्छा, ओके.
नंतर ही एक साईज आहे
आणि हा 300मध्ये बघा, हा समोरचा जो आहे.
बटरफ्लाय.
अच्छा,
ही आहे ते आता तुम्ही पाहिलेली स्मॉल करंजी नव्हती का वेल्वेटवाली, त्याच्यातली ही मोठी साईज आहे.
हो हो हो. अच्छा, काय रेट आहे याचा?
याचा ₹400 आहे.
हा 400मध्ये बघा.
हो,
हा इथं रेट पण दिला आहे.
450 ही त्याच्यातलीच आहे वेल्वेटची,
ही जम्बो साईज आहे बघा 450मध्ये. त्याच्यामध्ये जो आपण 400 बघितला हा त्याच्यापेक्षा मोठा आहे जरा. हा 450मध्ये. हा 250मध्ये बघा. हा पण 250मध्ये आहे.
पण त्याची दोन्ही क्वालिटीत फरक आहे.
अच्छा, हो. आणि हा त्याची काय किंमत? हा 150मध्ये आहे.
हा 200 मध्ये,
हा 200मध्ये बघा. आणि ह्याची काय किंमत आहे काका?
याची आहे 280.
हा 280मध्ये आहे. आणि हा 300मध्ये बघा, जरा वेगळा शेप आलेला आहे हा, खूपच छान आहे.
हा आहे 300, हा 350,
हा 350मध्ये आहे. आणि
हाही 300,
हा 300मध्ये बघा, वेगवेगळे शेप आता ह्या वर्षी आपल्याला बघायला भेटतोय.
याचे 350 आहे.
हा 350मध्ये आहे.
हा 1 2 3 4 5 हे 350 आहेत.
हे जे तीन दिसतात आपल्या समोर हे 350च्या रेंजमध्ये आहे. तर बघा हा स्टारमध्ये दिसतोय बघा, ह्याचे काय रेट आहे?
₹170, 150,
हा 170मध्ये बघा. हा 150मध्ये आहे. हा
हा 250,
नाही नाही, हा वरचा 250मध्ये आहे. आणि ह्याचा काय रेट आहे?
हा 150.
हा 150मध्ये आहे.
हे स्मॉल साईज आहे सगळ्या 150 वाली. ही पण
आणि हा वरचा कितीला आहे?
280.
हा 280मध्ये आहे बघा. हे इथं किंमत दिली त्यांनी. आणि हा खालचा
कोणचा? हा 150,
हा 150मध्ये बघा. आणि
हा आहे 280, मल्टी कलर आहे.
हा 280मध्ये आहे. मल्टी कलर आहे बघा याच्यामध्ये.
हा कमळवाला एक आहे 270,
हा 270मध्ये बघा. आणि
हा 200, फ्लावर आणि बटरफ्लाय आहे.
हा 200मध्ये बघा, इथे फ्लावर आणि बटरफ्लाय बघा याच्यामध्ये दिसतं आपल्याला.
हा एक आहे, याला चमकी आहे, उन्हामध्ये चमकतो हा. हा ₹150.
ह्याला ग्लेज आहे बघा, हा उन्हामध्ये चमकतो खूप छान.
हा आहे वरचा 220,
हा 220मध्ये बघा.
ही ₹80.
हा 80मध्येच आहे.
हा 120.
हा 120मध्ये आहे.
हा पण जो आहे 250चा आहे.
हा 250मध्ये बघा.
हा ₹120.
कोणता? हा का?
हा हे दोन्ही 120,
हा 120मध्ये बघा. हा पण 120. आणि हा 280मध्ये बघा.
हे 280.
हा
हा एक आहे 220.
हा 220 मध्ये बघा.
हा एक कमळवाला पण आहे 120. क्वालिटी एकदम त्याची चांगली, जाड आहे मटेरियल.
हा किती 120 मध्ये का?
120 मध्ये.
ओके.
हां, तो एक
आणि हा एक आहे बघा, आपण जो लाल समोरचा बघतोय, काय रेट आहे त्याचा?
त्याचा ₹300.
हा 300 मध्ये बघा, जो समोर दिसतोय आपल्याला. अच्छा, आणि हा पण 120 मध्ये बघा, हा गोल्डन कलर. आणि हा वरचा
तो 200 हा आहे 260 आणि हा 220.
हा 260 मध्ये आणि हा 220 मध्ये बघा.
220. हां, सुंदर.
हा, ह्याचा काय रेट आहे काका?
याचं आहे ₹100. यावर्षी याचं माल जास्त तयार नाही झाला आहे, नाही तर ₹80 डझनपर्यंत असतात.
अच्छा, हा 100 मध्ये बघा. ह्याच्यात किती 12 पीस येतात.
12 पीस आहे.
अच्छा,
त्याच्यानंतर हा एक आहे बघा,
हे
त्याच्यामध्ये स्क्वेअर आणि राऊंड दोन्ही आहेत. एक
स्क्वेअर आणि राऊंड दोन्ही प्रकार आहे बघा याच्यामध्ये. काय रेट आहे?
हा एक हे ₹180 डझन.
₹180 डझन आहे बघा हे.
त्याच्यानंतर जे आहे हे एक पॅटर्न आहे, हे बघा,
हा एक पॅटर्न आहे बघा, ह्याचं काय रेट आहे?
₹200 डझन.
हे ₹200 डझन आहे बघा. मल्टी कलर आहे का ते, का एक सारखे कलर येतील?
मल्टी कलर आहे
मल्टी कलरमध्ये आहेत, वेगवेगळे त्यांच्याकडे आकाश असा असं बॉक्समध्ये येतो बघा.
असा बॉक्स पॅकिंगमध्ये.
ह्याचा काय रेट आहे काका?
हे काढू का? याचं जे आहे हे 250 रुपयाला पूर्ण पॅकेट आहे. हे 16 नग आहे त्याच्यामध्ये.
250 मध्ये बघा. हे 16 नग येते. अच्छा, ओके ओके.
हां, रुपयाला 6 पीस आहेत.
हे 250 मध्ये 6 पीस आहे बघा. ह्याच्यात वेगवेगळे कलर आहे त्यांच्याकडे. हे बघा बॉक्समध्ये बघू शकता आपण. 250 मध्ये ना 6 पीस.
हो,
हे बघा, हा एक प्रकार आहे बघा.
हा एक आधी जो पाहिला होता छोटा, त्याच्यामध्ये हा मोठा आहे, याला खालून लावायला पण येत आहे.
हां हां हां. ह्याचा काय रेट आहे?
याचा 200 रुपयाला 6 पीस,
हे 200 रुपयामध्ये 6 पीस आहे बघा. हे बॉक्समध्ये बघू शकता आपण. हे असं ओपन क्लोज करता येतं असं. हा एक आहे बघा, हे दिसतंय तुम्हाला पॅकिंगमध्ये.
100 रुपयाला 5 पीस येतो.
हे 600 रुपयामध्ये 5 पीस आहे बघा. खूपच सुंदर आहे, वेगवेगळी डिझाईन यांच्याकडे अवेलेबल. ग्लेज आहे याला एक छान, म्हणजे दिवसाला पण ते चमकेल. आता हे छोटे स्टार पण आहे बघा, एक दाखवतायत आपल्याला.
छोटे स्टारही आहेत त्याच्यामध्ये, मिनी स्टार म्हणतात त्याला.
अच्छा, मिनी स्टार आहेत.
याच्यामध्ये हां, हे 120 रुपये डझन आहे.
₹120 डझन.
डझन आहे.
हे ₹120 डझनामध्ये भेटतात आपल्याला.
हे ₹120 डझन आहे बघा, खूपच सुंदर आहे. आणि हे बघा, आपण उल्का नगरीमध्ये आलो आहे. यांनी असं स्टॉल लावलेला आहे बघा इथं. आणि काकांकडून आपण त्यांचा ॲड्रेस विचारून घेऊया. काका, काय ॲड्रेस आहे इथला?
श्रावणी आर्ट्स, अकोलकर, चेतक घोड्याजवळ, 46, प्लॉट नंबर 46, जय विश्वभारती कॉलनी, छत्रपती संभाजीनगर.
उल्का नगरी.
उल्कानगर.
काका, mobile number?
Mobile number 98
98
231
231 60 355.
60 355.
Okay, धन्यवाद काका.